नमस्कार मंडळी, तर आत्ताच आपण आहे ना 5.5 लाखाचं नवीन हत्यार घेतलंय, पण आता जुना हत्यार विसरून चालन का हो? अहो शेतकरी माणसं आपण. मग लोकू शेठ म्हणे आपल्या जुन्या ट्रॅक्टरची ना बॅटरी गेली. म्हणलं दाखव बरं मला लगेच. काका आले तेवढ्यात, काका म्हणे भाऊ मी चालू करून पाहतो पहिलं. काकांनी चालू केला पण ट्रॅक्टर काय चालू झाला नाही. मग काकालाच लखूला म्हणलं, लखू बॅटरी खोल, आपल्याला नवीन बॅटरी टाकावलं ना. अहो लखू शेठ हुशार, त्यांनी लगेच बॅटरी इन संगमनेर असं गुगलला सर्च केलं आणि डायरेक्ट साईरत्न बॅटरीचं नाव आलं. मग तिथं नवीन सिस्टीम चालू होईल रिजनरेशन. काकांना म्हणलं मी स्वतः जातो आणि रिजनरेशन करून आणतो. मग माझ्याकडे आपल्या लक्ष्मीवरती बॅटरी ठेवून दिली आणि निघालो संगमनेरच्या दिशेने. मग डायरेक्ट आलो संगमनेरच्या मालदाड रोडला दिवेकर गॅस एजन्सीच्या समोर डायरेक्ट साईरत्न बॅटरीजला गेलो. मध्ये तर मोकार बॅटरी. मग त्यांनी सांगितलं की साईरत्नाचं काम कसं चालतं, तर ते म्हणे आपल्याकडे ईस्टमन आणि एक्साइड बॅटरीचं आहे ना होलसेल मध्ये काम चालतं. टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर गॅरेज असेल किंवा बॅटरी शॉपचे ओनर असतील त्यांच्यासाठी आपल्याकडे ना होलसेल रेटमध्ये बॅटरीज अवेलेबल आहे. तसंच इथं इन्व्हर्टर बॅटरी, सोलार पॅनल सगळं एका छताखाली बरं का. आणि बॅटरी घेतले होते फ्री इन्स्टॉलेशन बी करत्या. मग आपली बॅटरी आणली, ती चेक केली आणि रिजनरेशन मशीनला लावून दिली. आता इथं सगळं रिजनरेशनचे ऍडव्हान्स मशिनरी आहे. तसंच त्यांनी सांगितलं की बॅटरी रिजनरेशन केली ना बॅटरीचं आयुष्य वाढतं, खर्च कमी येतो आणि पर्यावरणाचंही संरक्षण होतंय. त्यानंतर त्यांच्याकडे डिकार्बनायझेशनचं पण मशीन आहे. तर हे मशीन आहे ना गाडीचं इंजिन आतून साफ करताना आपल्या गाडीचं ऍव्हरेज वाढवतं. तर तुमचं बॅटरीचं कोणतंही काम असेल ना साईरत्न बॅटरीला नक्की व्हिजिट करा, मालदाड रोडला आहे. मग संध्याकाळी त्यांनी आपली बॅटरी रिजनरेशन करून आणली आणि ट्रॅक्टर आपला चालू झाला ना भाऊ.